Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील गोटखिंडी येथे रविवारी पहाटे साडेपाचच्या दरम्यान परसदारातील बाथरूमला जात असलेल्या एका महिलेचे गंठण अज्ञात दोन चोरट्यांनी हिसडा मारून चोरून नेले. यावेळी सदर महिलेस हिसडा मारताना गळ्याभोवती ओरबाडले गेले आहे. या घटनेत संबंधित महिला किरकोळ जखमीही झाली आहे. या प्रकरणानंतर संबंधित महिला भयभीत झाली. महिलेच्या घरच्या सदस्यांच्या ही घटना लक्षात येण्याच्या अगोदरच चोरट्यांनी पळ काढला. या घटनेने गोटखिंडी परिसरात एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थांच्या ग्रामस्थांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच आष्टा पोलीस स्टेशनच्या सहकार्याने गावात गस्त पथक नेमण्यात आले आहे. तरीही पहाटे महिलेच्या गळ्यातील गंठण हिसडा मारून चोरून नेल्याने ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी सजग आणि सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. Swarajya Marathi न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.